नमस्कार मी श्वेता पवार तिव्ही लाईफ च्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे समतावादी विचार रुजवण्यासाठी समाज प्रबोधन करणारे विज्ञानवादी आणि महान तत्ववेते कृतीशील समाजसुधारक विश्वगुरू महात्मा बसवेश्वर महाराज यांना जयंतीनिमित्त जिल्हाध्यक्ष संतोष पवार कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या शुभ हस्ते पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले यावेळी जिल्हाध्यक्ष संतोष पवार कार्याध्यक्ष जुबेर बागवान जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले आनंद मुस्तारे प्रकाश जाधव अमिर शेख बसवराज बगले युवराज माने सोमनाथ शिंदे आशुतोष नाटकर बसवराज कोळी तुषार जक्का दत्ता बडगंची अनिल चत्रबंद इरफान शेख सागर गायकवाड दशरथ शेंडगे यशराज डोळसे सर्फराज बागवान महिला पदाधिकारी कार्याध्यक्ष उपस्थित होते बसवेश्वरांनी या जगात सर्वप्रथम रुजवली पहिली लोकशाही संसद स्थापन केली बाराव्या शतकात त्यांनी संस्कार आपल्याला दिलेले आहेत त्याचा अंगीकारून त्यांनी दिलेल्या मार्गदर्शनानुसार आज जे आपण वाटचाल करीत आहोत हे खरं आपलं सद्भाग्य आहे जगात फक्त तीन महात्मे आहेत महात्मा बसवेश्वर महात्मा गांधी आणि महात्मा फुले महात्मा ही उपाधी सर्व धर्म समानतेची शिकवण देणाऱ्या थोड संतांनाच मिळते अशा संतांच्या चरणी नतमस्त होण्याची संधी आज आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना मिळाली त्यानिमित्त आणि अक्षयतृतीनिमित्त आपल्या सर्वांना मी मला शुभेच्छा देतो क्रांती समता आणि बंधुत्व त्याची त्याचा शिक शिकवण आणि संदेश देणारे महान हा क्रांतिकारक जगद्गुरू महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंती त्या जयंतीच्या निमित्त मी सर्व स्वराज्यकारांना सर्व महात्मा बसवेश्वर भक्तांना शुभेच्छा देतो त्याचबरोबर आज अप्त्यथी आहे त्याची देखील सर्व स्वराज्यकारांना मी मनापासून शुभेच्छा देतो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं तसंच करून महात्मा बसवेश्वर महाराजांना अभिवादन करण्यात आलेलं आहे सगळ्यांना अक्षय टिपेया व महात्मा बसूच्या जयंतीच्या शुभेच्छा देतो ज्यांनी बाराव्या शतकात या लोकशाहीच्या पाया रचला त्यावेळी त्यांनी स्त्रियांना शिक्षण व क्षमतेच्या जातीभेद तोडून जे कार्य केलं त्या कार्याचं आपण आठवण ठेवून आज जे काय जातीवाद वाढत आहेत ते जा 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 जातीवाद जर जा आपण महात्मा बसेधर महाराजांचे विचार जर वचन जर आपण सगळेजण आपला आत्मसात केलात तर आपल्याला या भविष्यात जे काही जातीवाद वाढवत आहेत ते कमी करण्यास हातभार लागणार आहे